कमरामध्ये लाता घालून आईला घराच्या बाहेर काढलं. त्याच धुंदुकारीनं त्याच धुंदुलीला घराच्या बाहेर हाकलून दिलं. घरामध्ये वेश्या आणून ठेवल्या आणि सांगितलं, मला तू माझी आई नाहीस, तुझा माझा काहीही संबंध नाही. सज्जनांनो, कालही मी एक वाक्य बोललो होतो, एक वाक्य महत्वाचं बोललो होतो की तुम्ही किती श्रीमंत आहात यापेक्षा तुमचे मुलं किती संस्कारिक आहेत याला फार मोठी किंमत आहे. पैशाची श्रीमंती आज आहे तर उद्या नाही. मी नेहमी सांगतो, गरिबी आणि श्रीमंती वृक्षाची सावली आहे भाऊ. सूर्य फिरला की सावली फिरणार आहे, तसं प्रारब्ध फिरलं की गरिबी आणि श्रीमंती सुद्धा फिरणार आहे. कायमस्वरूपी टिकणारं धन जर तुमच्याकडे कोणतं असेल, अविनाशी धन जर कोणतं असेल, तर तुमच्या मुलाबाळावर असणारे संस्कार हे सगळ्यात मोठं धन आहे. पैशापेक्षाही आपल्या मुलाच्या संस्काराला फार मोठी किंमत आहे. माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या, आपसात न बोलता. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पैसे किती कमवले यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलाबाळावर संस्कार किती टाकले सज्जनो, याला फार मोठी भाऊ किंमत आहे, हा लक्षात ठेवा. म्हणून एखाद्या वेळेला चार पैसे कमी कमवता आले तरी चालेल, पण आपल्या जवळच्या आणि आपल्या घरातल्या मुलाबाळावर संस्कार टाकायला कधी कमी पडू नका. कारण पुढं पुढं तुम्ही किती जरी इस्टेट कमवली, मुलं जर चांगले नाही निघाले तर सगळी इस्टेट एका वर्षामध्ये घालवतील ना सगळे. एक जणानं 9 मजली बिल्डिंग बांधली होती, 9 मजली, तरी वरी गज काढून ठेवते, वरी गज. मी त्याला विचारलं, हे गज कशासाठी? म्हणला चाल चाल चाल. काय चाल? म्हणलं कशाची चाल? म्हणजे मागच्यांना सुद्धा कळालं पाहिजे की आपली अवलाद किती चालीची होती, वरी गज काढून ठेवले. कशासाठी गज काढून ठेवताय सांगा. लक्षात येतंय मी काय सांगतोय ते? धन जरूर कमवा, पण आपण कमवलेला पैसा एवढाही पैसा कमवू नका की त्या लेकरांनी, त्या मुलाबाळांनी तुम्हाला नालायक समजावं, एवढाही पैसा कमवू नका. त्यांनी असं ठरवू नये, काय त्यांनी अशा मनामध्ये विचारू नये की आपल्या बापाकडे काहीच कमी नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही करायचं नाही, आहे ते जरी आयुष्यभर बसून खाल्लं तरी संपणार नाही. ही चुकूनही त्यांच्या मनामध्ये हे विचार येऊ देऊ नका. पैसा जरूर कमवा, पण त्याला थोडीशी सीमा ठेवा, नाहीतर मग त्याचा काही उपयोग होणार नाही. हे सगळं धुंदुकारीसाठी केलं होतं धुंदुलीनं. लक्षात येते माझं बोलणं तुमच्या? अरे ऐकता का? हो म्हणा, मनाला धुंदुकारीसाठी केलं होतं, पण ज्याच्यासाठी केलं ना, शेवटी त्यानंच कमरात लात घालून घराच्या बाहेर काढलं आणि घरामध्ये वेश्या आणून ठेवल्या. त्यानंतर गोकर्ण महाराज त्या ठिकाणी आले आणि गोकर्ण महाराजांनी त्या ठिकाणी त्याचा श्रीमद भागवत महापुराण ग्रंथ सांगून त्या ठिकाणी उद्धार केला. महात्म्य प्रकरणाचे 6 अध्यायामध्ये श्रीमद भागवताचं महात्म्य वर्णन केलेलं आहे.
आणि त्या 6 अध्यायामध्ये महात्म्य सांगितलं की हे या ग्रंथाचं महात्म्य काय महात्म्य. हे ग्रंथ जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकला, या भागवताचं पारायण जर तुम्ही केलं, ही भागवताची कथा जर तुम्ही ऐकली, तर पाप्यातल्या पापी असणाऱ्या धुंदुकारीचा सुद्धा जर उद्धार होत असेल तर तुमचा का उद्धार होणार नाही सांगा. तुमचा माझा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार होणार आहे. असं या महात्म्य प्रकरणाचं चिंतन 6 अध्यायामध्ये वर्णन करून सांगितलं. यज्ञ चालू होता, याला यज्ञांग कथा असंही नाव आहे. यज्ञ चालू होता आणि यज्ञ चालू असताना राहिलेल्या रिकाम्या वेळेमध्ये केली जाणारी कथा, त्याचं नाव यज्ञांग कथा. म्हणजे टाइमपास विनाकारण होऊ नये याच्यासाठी ही कथा केली गेली. बरेच लोक टाइमपास करतात. कोणता पास करतात बोला ना, कोणता पास करतात? तुम्ही कोणता पास करताय? टाइमपास करताय ना? नाही, अजिबात नाही. पण असं बऱ्याच ठिकाणी हा टाइमपास सुद्धा केला जातो, बरोबर. मंदिरामध्येच टाइमपास केला जातो बऱ्याचदा. मंदिरामध्ये बिस्किटच्या पुड्यावर, लक्षात येते माझं बोलणं, <laughs> टाइमपास केला जातो, टाइमपास. आणि मग त्यांना जर विचारलं, अहो ह्या वयामध्ये हे बरं दिसत नाही पत्ते खेळणं. नाही महाराज, आम्ही काय पैशावर थोडंच खेळतोय, आम्ही काय करतोय बोला ना, आम्ही काय करतोय? टाइम पास करतोय. कधी कधी मला असा प्रश्न पडतो, देवाने यांना एवढा टाइम कशाला दिला असेल की यांना पासच होत नाही टाइम. इथं लोकांना टाइम भेटत नाही आणि काही म्हाताऱ्याला टाइम जात नाही, म्हणून ते टायमाचा काय करतात? पास करतात. टाइम पास करू नका, आधीच तर टाइम थोडासा दिलेला आहे आणि त्याच्यातच तुम्ही पुन्हा पास करताय का? किती टाइम दिलेला आहे? अवघा थोडा टाइम दिलेला आहे. तुम्हाला जरी हे जास्त वाटत असलं ना तर ही जास्त टाइम नाही. किती वेळ दिलाय देवानं आपल्याला? अरे बोला ना, किती वेळ दिलाय? सांगितलं की मी आता किती वेळ दिलाय? किती? अल्प आयुष्य. किती? 100. किती गणिले? किती वर्ष आयुष्य दिले माणसाला? अरे बोला ना, काहीतरी सांगा जा. किती वर्ष? 100 वर्ष आयुष्य दिले. 100तले 100 तरी भजनाला जातात का? ताई बोला ना, 100तले 100 तरी भजनाला जातात का? अजिबात नाही जात. 100तले 100 भजनाला जात नाहीत. आता 100 वर्ष जगणंच होत नाही. बरोबर बोलतो का मी डॉक्टर साहेब? बरोबर आहे का? 100 वर्ष जगणंच होत नाही तर 100 वर्ष भजनात घालवणं ही गोष्ट फार लांबची गोष्ट आहे. 50 लय झालं, 70, 80, हाईस्ट एखादा 80, 85 पर्यंत, नाहीतर नाहीच तेवढं आयुष्य. मग त्याच्यातही भजनाला किती जातात हे आपल्यालाच माहिती. आम्ही मुंबईमध्ये कथा करण्याकरता गेलो होतो आणि तिथे एका नोकरदाराची भेट झाली. मी विचारलं त्यांना की म्हटलं काय करताय? म्हटले महाराज मी शिक्षक आहे. म्हटलं छान झालं, आम्हाला आनंद वाटला, नोकरदार माणूस दिसतोय, बरोबर आहे की नाही? एखादी पंगत वगैरे मागायला काही हरकत नाही, पण नोकरदार चॅप्टर असतात, ते लगेच ओळखतात महाराज काहीतरी मागतात आपल्याला, <laughs> बरोबर आहे की नाही? ते म्हणले महाराज 15,000 रुपये पगार मिळतो, 15,000 रुपये. म्हटलं चांगली गोष्ट आहे. म्हणले महाराज पण 15,000 रुपये येतो पण हातावर तेवढी येत नाहीत ना.
भाऊ ऐकते का? म्हटलं हातावर किती येतात सांगा ना. म्हटलं महाराज 15,000 रुपयातले 7,500 रुपये सोसायटी कापली जाते. आता 15तून 7.5 गेले, खाली किती राहिले? बोला ना. हा 7.5, बरोबर आहे ना? 7.5. मला काय आहे, मला मोठ्याने ऐकायचा प्रॉब्लेम आहे थोडासा. ॲक्सिडेंट झालाय मागे दिंडीमध्ये, तेव्हापासून ऐकायला कमी येते, मोठ्याने बोलावं लागेल. दिसायला पण कमी दिसायला, चिल्लर तर दिसतच नाही, नुसत्या नोटाच दिसतात. काय करावं काही कळतच नाही. काय बाया म्हणत्या मग मी याला पैसे मागायला लागलाय, आम्ही तर पैसे नाही आणले, नसू द्या मी सोनं घेतोय, काही अडचण नाही त्याची. दोन दोन मनी जरी दिले तरी मी घेतोय. एकदा मी म्हणलं मनी द्या, एका बाईनं काळे मनी दिले, मला काय सांगा, तरी मी नेलेच, बायकोच्या पोतीत नेऊन ओढले, मी सोडीत काहीच नाही. गोपाल कृष्ण भगवान की. मुद्दा एवढाच आहे, विषय आपला एवढाच आहे की 15तून 7.5 गेले, खाली किती राहिले? हा 7.5. म्हटलं 7.5 तरी हातावर येतात का? म्हटलं नाही, त्यातले 2,000 रुपये महिन्याला घर भाडं जातं. आता किती राहिले? 7.5 मधून 2 गेले, किती राहिले? 5.5. म्हटलं 5.5 तरी हातावर येतात का? म्हटलं नाही, त्यातले 2,000 रुपये किराणा लागतो. आता किती राहिले? आता किती राहिले? 3.5. म्हटलं 3.5, तुम्ही हिशोब करून ठेवा. म्हटलं 3.5 तरी हातावर येतात का? म्हटलं नाही महाराज, त्यातले 2,000 रुपये 1,000 मुलीच्या ट्युशनला, 1,000 मुलाच्या ट्युशनला लागतात. आता किती राहिले? हा नक्की का? 1.5 का 1,500? नेमकं एक सांगा. 1,500 तर 1.5 कसं म्हटलंय? <laughs> 1,500 रुपये राहिले. म्हटलं 1,500 तरी हातावर येतात का? म्हटलं नाही महाराज, त्यातले 1,000 रुपये महिन्याला मोटरसायकलच्या पेट्रोलला लागतात ना, कारण ड्युटी लांब आहे ना, त्याच्यामुळे पेट्रोलला लागतात. आता किती राहिले? बोला ना. 500. म्हटलं 500 तरी हातावर येतात का? म्हटलं येतात महाराज, 500 रुपये हातावर येतात म्हटलं, पण 500 रुपये घरी येईपर्यंतच माझ्या हातात असतात. कळलं का नाही अजूनही तुम्हाला? लई 4G लावून ऐकावं लागेल माझी कथा तुम्हाला. 500 रुपये घरी येईपर्यंतच हातात येतात, घरी गेलं की कुणाच्या हातात? बायकोच्या हातात जातात. कुणाच्या हातात? आता हे तुम्हाला चांगलं माहिती सांगायची गरज नाही. नामदेवराय म्हणतात, नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाची गणना, नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाची गणना. महाराज म्हणतात त्यामध्ये दुःख यातना रे तुम्ही आठवा मधुसूदना. 100 वर्षाचं आयुष्य दिले. किती दिले आयुष्य? 100. त्या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये काहीतरी थोडे भजनाला जात आहेत. महाराजांचे शब्द आहेत, काय भजनाशी उरले ते पाहेगा. भजन.